भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीमरत्न संस्थेतर्फे भीमरत्न पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भीमरत्न बहुउद्देशीय व संशोधन संस्था विजापूर रोड यांच्या वतीनं भीमरत्न पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये निवृत्त सुभेदार DN Waghmare यांना भीमरत्न देशसेवा पुरस्कार, डॉक्टर शुभदा खंदारे यांना भीमरत्न वैद्यकीय सेवा पुरस्कार, मदन पोलके यांना भीमरत्न पर्यावरण पुरस्कार, मोहिते निकम सर यांना शैक्षणिक व सामाजिक कार्य पुरस्कार, श्रुती ढोकरे यांना क्रीडा पुरस्कार, बाळासाहेब लामतुरे यांना वन्यजीवन छायाचित्रकार पुरस्कार, विकास सुरवसे यांना कला व नाट्य पुरस्कार, आतिश शिरसट यांना मनोरुग्ण सेवा पुरस्कार, अमर लंकेश्वर यांना विधी सेवा पुरस्कार, पंचाक्षरी लोणार यांना शरीर सौष्ठव पुरस्कार अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना भीमरत्न सन्मानानं सन्मानित करण्यात आलं. जयंत गायकवाड सरांनी आपल्या सूत्रसंचालनामध्ये संस्थेची आत्तापर्यंतची कार्य केलेली माहिती सर्वांसमोर मांडली. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी बहुउद्देशीय संस्थेविषयी कौतुकोद्गार काढले.
आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची विचारधारा आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याची भूमिका BTM तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे बाबासाहेबांच्या जीवनावरचे देखावे निर्माण करून समाज प्रबोधनाचं काम या मंडळाच्या वतीने या ठिकाणी केलं जातं. बांधवांनो, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची चळवळ ही फार मोठी चळवळ आहे. बाबासाहेब आंबेडकर सोलापूरला 11 वेळेस आले आणि या ठिकाणी मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं वसतिगृह सुरू करावं यासाठी 1946ला बाबासाहेबांनी BC वसतिगृह या ठिकाणी सुरू केलं की ज्या वसतिगृहाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी तयार झाले आणि चळवळीसाठी त्यांचं योगदान लाभलेलं आहे. बाबासाहेबांची ही चळवळ आपल्या पूर्वजांनी सोलापुरामध्ये ज्या पद्धतीनं रचली, 1952च्या नंतर ज्यावेळेस बाबासाहेब सोलापूरला आले शेवटच्या टप्प्यामध्ये, त्या दिवशी बाबासाहेबांचा जन्मदिवस होता 14 एप्रिल, आणि आपल्या पूर्वजांनी त्या दिवशीपासून खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची जयंती या सोलापूरमध्ये सुरू केल्याचा इतिहास आपले पूर्वज सांगतात.
या संस्थेचे संस्थापक अतुल नागटिळक हे एक हुशार तरुण आणि सर्वांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहे, असं यावेळी राजाभाऊ सरवदेंनी सांगितलं. त्याचबरोबर BR न्यूजचे संचालक व संपादक मनीषजी यांनी भीमरत्न पुरस्कार सन्मान सोहळा ज्या पद्धतीनं पार पडला तो पाहून त्यांनी हा पुरस्कार सोहळा दिल्ली किंवा मुंबईत होत आहे अशी प्रतिक्रिया दिली.
सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. आजचा जो कार्यक्रम आहे भीमरत्न सन्मान सोहळा, हा कार्यक्रम अतुल नागटिळक हे गेली 15 वर्ष स्वखर्चानं करतात, त्यामुळं सर्वांनी त्याचं कौतुक करावं.
आजचा कार्यक्रम मला मुंबई, पुणे किंवा दिल्लीमध्ये आल्यासारखा वाटला. एवढा मोठा कार्यक्रम आजचा अतुल नागटिळक यांनी केला आहे. तर असाच कार्यक्रम पुढे आपण करत राहा. शुभेच्छा आपल्याला.
आभार प्रदर्शन करतेवेळी संस्थेचे संस्थापक अतुल नागटिळक यांनी भीमरत्न सन्मान पुरस्कार सोहळा आपण का आयोजित केला, त्याच्यामागे काय उद्देश आहे हे लोकांना पटवून दिलं.
भीमरत्न बहुउद्देशीय संशोधन संस्थेच्या वतीने अनेक सामाजिक, शालेय उपक्रम, आरोग्यविधायक उपक्रम असे आम्ही अनेक विधायक उपक्रम राबवलेले आहेत. हे उपक्रम राबवत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असू दे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असू दे, बसवेश्वर महाराज जयंती असू दे, अण्णाभाऊ साठे जयंती असू दे, एवन गणेशोत्सव असू दे किंवा देवीचा उत्सव असू दे, अशा सर्व उपक्रमामध्ये फक्त उत्सव साजरा न करता त्या उत्सवाच्या माध्यमातून लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांना काय मदत हवी आहे हे आम्ही जाणून घेतो आणि त्या प्रित्यर्थ आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासोबत शिवराज पुल्लूर आहेत, नितीन बंटी गायकवाड आहेत, राकेश खडाकडे आहेत, त्याचबरोबर प्रभाकर शहापुरे, अंबादास शिवशरण, माझी संपूर्ण टीम आहे. मला खरंच खूप म्हणजे या लोकांचा आभार आहे यासाठी मानावं लागतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही इतक्या मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो. आपल्या समाजाची वस्ती नसून देखील या माझ्या संस्थेमध्ये, माझ्या ग्रुपमध्ये ब्राह्मण समाज आहे, जैन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, धनगर समाज आहे, कोळी समाज आहे, फक्त बोटावर मोजण्या इतपत माझा समाज आहे, तरी देखील ही जयंती इतक्या मोठ्या उत्साहामध्ये साजरी होती. त्यामुळं खरंच या लोकांना जितकं मला ॲप्रिशिएट करावं लागेल तितकं फार कमीच आहे.
संस्थेमध्ये त्यांच्यासोबत काम करणारे शिवराज भाऊ पुल्लूर, नितीन बंटी गायकवाड, प्रभाकर शहापुरे, अंबादास शिवशरण, राकेश खडे, रवी चिंचोळ, आकाश आदलीपुरे, रितेश कोळी, जयकुमार कदम, महेश कदम हे सर्व त्यांच्या टीमचे त्यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, आंबेडकर विचाराचे अभ्यासक दत्ता गायकवाड, सुबोध वाघमोडे, दादा निकाळजे, BR न्यूजचे संचालक संपादक मनीषजी केत, अजित बनसोडे, अजित गायकवाड, राजेश उबाळे, देवा उगडे, श्याम कदम, महादेव कोंगनुरे, इसाक शेख आदी मान्यवरांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष रवी चिंचोळ, शिवराज पुल्लूर, बंटी गायकवाड, राकेश खडाकडे, प्रभाकर शहापुरे, अंबादास शिवशरण, रितेश कोळी, अमर माने, महादेव गायकवाड, सागर शिरसाट, प्रशांत गायकवाड आणि सर्व संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले होते.